नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intas या कंपनीच्या लिक्विड Calshakti Platina या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या लिक्विड Calshakti Platinaचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो, त्यासोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आहे ते देखील नक्की क्लिक करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड Calshakti Platina या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस हे जे दोन घटक आहेत ते आपल्याला डबल स्ट्रेंथमध्ये दिलेले आहेत. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला copper आहे, Cobalt आहे, zinc आहे, magnesium आहे, vitamin d three आहे, vitamin b twelve आहे. तसेच आयुर्वेदिक घटकांमध्ये जिवंती आहे, शतावरी आहे, पायपर लॉंगम आहे आणि का carbohydrates यामध्ये आपल्याला चाळीस टक्के दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड Calshakti Platinaचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला कुठले फायदे होतात किंवा या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात. मित्रांनो, लिक्विड Calshakti Platina या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना दूध वाढ होण्यासाठी कुठलीही अडचण येत असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Calshakti Platinaचा जर वापर केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार होण्याचे चान्सेस असतात किंवा होतात, तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असते. तर मित्रांनो, आपण अशा पशूंमध्ये जर या Calshakti Platinaचा त्या ठिकाणी वापर केला तर आपण आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या लिक्विडचा चांगला फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये एनर्जीची सुद्धा कमतरता झालेली असते, तर त्या ठिकाणी जरी आपण या लिक्विड Calshakti Platinaचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंना आवश्यक जी एनर्जी आहे ती देण्यासाठी देखील या लिक्विडच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विडचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Calshakti Platina या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना पान्हा चोरीच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील किंवा आपल्या पशूंचे जे दूध आहे ते पूर्णपणे उतरत नसेल तर त्या पशूंमध्ये देखील आपण या लिक्विड कॅलशक्ती प्लॅटिनाचा वापर करू शकतो. मित्रांनो, या लिक्विडमध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस हे जे आहे ते डबल पॉवरमध्ये दिलेले असल्यामुळे आपल्याला या समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विडचा चांगला फायदा होतो. सोबतच या औषधामध्ये आपल्याला जे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत त्यांच्यामुळेही आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना पाना सोडण्यासंबंधी कुठल्या समस्या असतील तर त्या देखील कमी करण्यासाठी अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Calshakti Platina या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये आपण त्यांना मिनरल मिक्सचरचा वापर करताय, परंतु त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते योग्य प्रकारे वाढत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Calshakti Platinaचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जास्त काळ टिकवण्यासाठी देखील या लिक्विड Calshakti Platinaचा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Calshakti Platinaचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जे आहे ते तर वाढतेच, सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाची जी फॅट आहे किंवा एस एन एफ आहे ते देखील वाढण्यासाठी आपल्याला या लिक्विड Calshakti Platinaचा त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांची दुधाची वाढ कुठल्याही कारणास्तव होत नसेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Calshakti Platinaचा नक्की वापर करा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच चांगले असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या दूध देणाऱ्या म्हैस असतील त्यांच्यामध्ये देखील करू शकतो किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी रेडी असतील त्यांनाही जर अशा कुठल्याही समस्या असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण या लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. सोबतच आपल्याला जर आपल्या शेळी मेंढी संगोपन करणारे जे पशुपालक आहेत तर त्यांच्यामध्ये जर त्यांच्या या शेळी मेंढींमध्ये आपल्याला अशा कुठल्या समस्या येत असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण या लिक्विडचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिशय चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड Calshakti Platina या औषधाचा वापर आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी देखील आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या हाडांची बळकटी चांगली राहण्यासाठी, आपल्या पशूंना भूक लागण्यासाठी, आपल्या पशूंना पचन चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी देखील या लिक्विड Calshakti Platinaमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या ज्या लहान कालवडी किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये जर त्यांची वाढ योग्य प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Calshakti Platinaचा वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला या कालवडी रेडींमध्ये अतिशय चांगले रिझल्ट हे पाहायला मिळतील. सोबतच आपल्या शेळी मेंढींमध्ये देखील आपल्याला अशा कुठल्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा वापर नक्की करू शकतो. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या लिक्विडच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण या लिक्विड Calshakti Platinaचा वापर आपल्या या दूध देणाऱ्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत त्यांना टाळण्यासाठी देखील या लिक्विड Calshakti Platinaचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी देखील या लिक्विडचा आपल्याला अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Calshakti Platina या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायचा. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर या लिक्विड Calshakti Platinaचा वापर आपल्या जास्त दूध देणाऱ्या पशूंमध्ये करणार असाल, यामध्ये आपले गाई असतील किंवा आपले म्हैस असतील तर त्यांच्यामध्ये जर आपल्याला त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी कुठल्या अडचणीत असतील तर त्या ठिकाणी आपण पन्नास मिली सकाळी आणि पन्नास मिली संध्याकाळी याप्रमाणे या लिक्विड Calshakti Platinaचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या जर मध्यम साईजच्या जे काही गायी किंवा म्हैस असतील त्यांच्यामध्ये जर आपण या लिक्विड Calshakti Platinaचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंचवीस मिली सकाळी आणि पंचवीस मिली संध्याकाळी याप्रमाणे या लिक्विडचा आपण फायदा घेऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच ते दहा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये या औषधाचा उपयोग करणार असाल तर त्या ठिकाणी आपण वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड Calshakti Platinaचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intas या कंपनीच्या लिक्विड Calshakti Platina या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा आपल्याला कुठला फायदा होतो, या औषधाचा वापर आपण कुठे करायचा. तर मित्रांनो, आपल्याला जर आपल्या या पशूंमध्ये अशा कुठल्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Calshakti Platinaचा नक्की वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.